महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला सर्वत्र साजरी करण्यात येते. amravati शहरात इर्विन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्याकरिता पहाटे 5 वाजेपासून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तेव्हा कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने इर्विन चौकात प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता इर्विन चौकाकडे येणारे सगळे मार्ग बंद करण्यात आले आहेत.
14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला पहाटे 5 वाजेपासूनच इर्विन चौकात अनुयायांची गर्दी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण पूजनाकरता नागरिक मोठ्या प्रमाणात येथे गर्दी करतात. तेव्हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी 14 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत इर्विन चौकाकडे येणारे सर्व मार्ग वळते करण्यात आले आहेत. पोलीस उपायुक्त कल्पना बारवणकर यांनी आदेश व अधिसूचना पारित केली आहे. इर्विन चौक ते खापर्डे बगीचा हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांकरता बंद राहील. गर्ल्स हायस्कूल ते इर्विन हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांकरता बंद राहील. बाबा कॉर्नर ते इर्विन हा रस्ता सर्व वाहनांकरता बंद राहणार आहे. मर्च्युरी टी पॉईंट ते इर्विन चौक हा रस्ता वाहतुकीसाठी बंद राहील. इर्विन चौक ते मालवीय चौक हा रस्ता देखील सर्व प्रकारच्या वाहनांकरता बंद राहणार आहे. पोलीस प्रशासनाने पर्यायी मार्ग दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात झेंडे फडकवले जातात. हे निळे व पंचशील झेंडे मोठ्या प्रमाणात दुकानांमध्ये विक्रीला आहेत.